का रे भाऊ, काय झालं? दरी तैली.
अरे आले का काका तुम्ही? अरे आपला फॅन तुम्ही मागे सुधरवून गेले, परत खराब होऊन गेला झाला फॅन तो. मग
अरे ते आजोबा होते ना, तर तिचा फॅन आहे तो. अरे त्याची बेरिंग सडेली, चारदा तर बेरिंग बदलावली त्याची, चारदा कॉईल गेली त्याची, कॉईल बदलावली. तुम्हाला चारदा सांगलं झालं मी ना की तुम्ही नवीन फॅन
आता सुधरवून द्या तुम्ही, पुढच्या वेळेस आपण नवीन घेऊन घेऊ, मग जाऊ द्या.
घेशीन तर कुठला फॅन घेशीन? उशाचाच फॅन घेतो. उशाचा फॅन एवढा जबरदस्त आहे ना, डायरेक्ट पुरा घर थंड करून टाकतो तो. एका फटक्यामध्ये एकच खटका फिरव, डायरेक्ट पुरा घर थंड. जाऊ दे, तू पिठाचा डबा आणि स्टूल घेऊन ये बाई लवकर.
स्टूलचं तर समजलं साला, पिठाच्या डब्याचं काय काम आहे साला फॅन सुधरायला?
अरे तू पिठाचा डबा आण ना बोरे. अरे लागतोय म्हणून तर मागतोय मी.
आमच्याकडे पिठाचा डबा नाही हो, आम्ही पीठ आहे ना साला बरणी ठेवतो, बरणी चालेल का?
अरे तू थोडासा ऐकतोय का रे? अरे साल्या मला तिथे उभं राहणं पडेल ना रे, ते किती उंच आहे पाहिलं का तू ना साल्या? ए, सोटू इकडे इधर.
लड्डू मुत्यानं गाणं लावू का?
अरे पॅन सुधरवून आलो रे मी ते. पानसट साय नको करू, डबा नेमन धर, मी बी जाईन आणि तू बी जाशील बरं. हो भाऊ तू, अरे तो फॅनचं बटन बंद कर रे भाऊ पहिले रे, मी चिटकून जाईन ठीक.
अरे काय घाबरता हो काका तुम्ही? काल आहे ना लय ते इलेक्ट्रिशियन आला होता एम एस सी बीचा, लाईट गेली तिथं, एवढा डेंजर होता, असा चढला तो खांब्यावर डायरेक्ट ते ना निगेटिव्ह वायर घेतली पॉझिटिव्ह, असा मांडी मारून बसला होता तो, डायरेक्ट असं लावला आणि डायरेक्ट लाईट होऊन गेली होती लगेच दोन मिनिटं. आयरन मॅन होता तो, डायरेक्ट आयरन मॅन.
नाही नाही ते डेंजरच राहतात ते. मी नवी पाहिलं त्यांचे कामाजवळून, जबरदस्त राहतात ते खतरनाक. तू टेस्टर आण बरं, पेन्सिस घे, पेन्सिस घे लवकर. आणली का? चिकटपट्टी घे. आण रे, जा कोचा आण वय. नाही झालं आता, एवढंच पाहिजे होतं. हम्म, कंडेन्सर जाईल त्याचं वाला. दर हे कंडेन्सर घे नवं, चेक करेल.
म्हणले तो म्हणले तो काका हे बी कर.
चेक ते तरी जाय तू बोर्डापाशी जाय बाई, तरी चेक करते लवकर.
हो काका मला जमत, मला जमत हो काका ते.
मी सांगतो तुला, जाय तू तरी जाय. घाल ते बाहेर तरी घाल मध्ये घाल, घाबरू नको तू, मी आहे मागे, घाबरू नको, घाल घाल. अरे काय एवढा घाबरतो, घाल. हा दाब बटन दाब. हा घाल मध्ये घाल घाल, घाबरू नको, एवढा काय घाबरतोय, घाल. हा घाल, दाब बटन, बटन दाब. हा काढ काढ ती बाहेर, आता बाहेर काढ.
काय
झालं. बाहेर बाहेर लाव, लाव ती बाहेर बाहेर लाव, लाव पटकन.